तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला वाटत असेल यूट्यूबवर आज मला पिक्चर बघायचं तर मराठी पिक्चर कोणता बघू, तर त्याच्यासाठी टेन्शन नाही घ्यायचं, तुमचा भाऊ एजी फिल्मी तयारच आहे. तर तुमच्यासाठी मी सहा मराठी मूवीचे नावे घेऊन आलो आहे आणि हे मूवीज यूट्यूबवर अवेलेबल आहेत. ज्या मूवीचे तुम्हाला नावे सांगणार आहेत ते तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला समोर, तर पहिल्या नंबरवर चित्रपट येतो तो मिस्टर अँड मिसेस सदाचारी. भारी हे पिक्चर पाहू शकता तुम्ही. दोन नंबरवर जी मूवी येते तिचं नाव आहे दुनियादारी. दुनियादारी भारी पिक्चर आहे एकदम, पाहू शकता, यूट्यूबवर अवेलेबल आहे. नंबरवर जी मूवी येते तिचं नाव आहे शाळा. शाळा म्हणलं की बालपण आठवतं आणि बालपण म्हणलं की पहिलं प्रेम. तर ह्या शाळा या चित्रपटामध्ये शाळेमध्ये झालेलं पहिलं प्रेम हे दाखवून देतात. तर नक्की पहा शाळा हा मूवी. चार नंबरवर जी मूवी येते तिचं नाव आहे टाइमपास. तुम्ही लाईफमध्ये सर्व टाइमपास करा, पण प्रेमामध्ये टाइमपास नका करू, कारण की प्रेमामध्ये टाइमपास झाला तर लाईफचा पूर्ण टाइमपास झाला समजा. टाइमपास हा मूवी बघा, यूट्यूबवर अवेलेबल आहे. पाच नंबरवर जी मूवीचं नाव येतं ते काकण. काकण ही मराठी मूवी नंबर एक आहे, यूट्यूबवर पण अवेलेबल आहे, तर नक्की पाहू शकता तुम्ही काकण. सहा नंबरवर मूवी तिचं नाव आहे बबन. मस्त लव्ह स्टोरी आहे, पाहू शकता तुम्ही, यूट्यूबवर अवेलेबल आहे ही मूवी. तर भेटू आता समोरच्या व्हिडिओमध्ये.